पाच मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. स्वतःच्या हुशारीवर उगवू देऊ नयेत गर्वाचे काटे आणि कुणाच्या मनावर काढू नयेत तुच्छतेचे ओरखडे.
जनी हित पंडित सांडित गेले,
अहंता गुणे ब्रह्मराक्षस झाले,
तयाहून व्युत्पन्न तो कोण आहे.
मना सर्व जाणीव सांडून राहे.
या जगात अनेक पंडित, ज्ञानी, बुद्धिमान होऊन गेले, परंतु आपणच सर्वज्ञ आहोत या अहंकारापायी ते आत्मकल्याण साधू शकले नाहीत. म्हणूनच हे मना, ज्ञातेपणाचा अहंकार सोडून दे.
तुला ती गोष्ट माहितीये? एका नावेतनं एक विद्वान पंडित प्रवास करत होता आणि बोलता बोलता नावाड्याला त्यानं विचारलं, तू पोथ्या वाचल्यास का काही? नावाडी म्हणाला, नाही हो. तो बिचारा अशिक्षित होता. मग तुझं पाव आयुष्य गेलं पाण्यात, मग निदान पुराण तरी वाचलं असशील. छे हो, मी अशिक्षित आहे. हॅ, मग तुझं अर्ध आयुष्य गेलं पाण्यात. बर, उपनिषद वाचलेस का? अहो काहीतरीच काय, मी म्हणालो ना, मी मी शिकलेलाच नाहीये. मग तुझं पाऊण आयुष्य गेलं पाण्यात. असं विद्वान त्याला हिणवत असताना अचानक वादळ आलं. नाविक म्हणाला, तुम्हाला पोहता येतं का हो? विद्वान म्हणाला, नाही, म्हणजे मी वाचलंय पण प्रत्यक्षात पोहायचं कसं ते काही मला माहिती नाही. मग नाविकानं पाण्यात उडी मारली आणि जाता जाता म्हणाला, मग तुमचं पूर्ण आयुष्य गेलं पाण्यात. अर्थातच नावेबरोबर तो विद्वान सुद्धा पाण्यात बुडून मेला. तात्पर्य काय, आपल्या अहंकाराचं प्रदर्शन करत होता तो विद्वान, त्याच्यामुळे नावाडी कुठेतरी दुखावला गेला. नावाड्याला जर विद्वानानं आपल्याला माहिती असणाऱ्या चार चांगल्या समजुतीच्या गोष्टी शिकवल्या असत्या, त्याचा सूर चांगला असता, त्याचा उद्देश चांगला असता, तर ज्या वेळेला संकट आलं होतं त्यावेळेला नावाड्याने त्याला मदत केली असती, त्याचा जीव वाचला असता. महान माणसांना गर्व नसतो. महान माणसं लहान होतात आणि समोरच्याचं ऐकून घेतात. जेव्हा माणसं आपल्या अनुभवानी, शिक्षणाने एखाद्या क्षेत्रामध्ये तरबेज होतात तेव्हा दुसऱ्यांना शिकवण्यासाठी किंवा दुसऱ्यांच्या चुका सुधारण्यासाठी आपल्या ज्ञानाचा उपयोग त्यांनी केलाच पाहिजे. पण त्याच्यामध्ये मी श्रेष्ठ आणि तू मूर्ख आहेस असा आविर्भाव नसावा.
हो, नाहीतर मग त्यांच्या सूचना ऐकताना इरिटेट व्हायला होतं.
अहो, आमच्या खानावळीमध्ये इतकी चित्रविचित्र माणसं येतात म्हणून सांगू, अक्षरशः अहंकाराचे राक्षस असतात ते.
बोलण्यात जर अहंकाराचा सूर उमटला ना तर नातेसंबंध बेसूर होतातच. आता काही शिक्षक हे विद्यार्थीप्रिय असतात आणि काही नसतात, नकोसे वाटतात विद्यार्थ्यांना. का काय रे ठोंब्या, अभ्यास करायचा की व्हायचंय हमाल, असा त्यांचा अपमान करणारा सूर नसतो. किंवा पेपरमध्ये समजा काही विद्यार्थ्यांनी चुका केल्याच तर भर वर्गामध्ये बघा बघा काय मुक्ता फळं उधळली आहेत असं म्हणून पेपर भिरकवणारे जे शिक्षक असतात ते विद्यार्थ्यांना ब्रह्मराक्षसासारखेच वाटणार ना. याच्या उलट विद्यार्थीप्रिय जे शिक्षक असतात ना, तेही मुलांच्या चुका दाखवतातच, पण आधी मुलांची अडचण काय आहे, त्यांना विषय का समजत नाही हे समजून घेण्याचा प्रयत्न करतात आणि अभ्यासाचं महत्त्व समजावून सांगतात. त्याला स्वतःहून अभ्यास करावासा वाटावा असं वातावरण तयार करतात.
हो, अगदी बरोबर.
आणि अशा शिक्षकांचा शब्द सुद्धा मुलं खाली पडू देत नाहीत. त्यांचं प्रत्येक म्हणणं ऐकतात आणि चांगले विद्यार्थी बनून ते शिक्षकाची मान उंचावतात. जे शिक्षकांच्या बाबतीत आहे तेच आई वडिलांच्या बाबतीत सुद्धा आहे. म्हणजे आई आणि बाबा जर मुलांचे मित्र झाले ना, तर आई ना नुसतं डोकं खाते असं मुलं आईबद्दल कधी म्हणत नाहीत, किंवा बाबांची जी कळकळ आहे, तळमळ आहे ती त्यांना समजते, मग बाबा लेक्चर मारतात असंही त्यांच्या तोंडात येत नाही. हिताच्या गोष्टी सांगू नयेत असं रामदास स्वामी म्हणत नाहीयेत, हिताच्या गोष्टी सांडू नयेत आपल्या अहंकारापोटी असं त्यांचं म्हणणं आहे.
कधी कधी मुलं पटकन उद्धटासारखं बोलतात. बक्षिसं वगैरे मिळाली, जरा कौतुक झालं, यश मिळालं की अनेकांना गची बाधा होते. तशीच ती मुलांनाही होते. आमच्याही घरात असं घडलं तेव्हा मी माझ्या मुलांना सांगितलं की आमच्या शाळेच्या युनिफॉर्मवर ना एक बॅच असायचा, त्यावर विद्या विनयन शोभते असं लिहिलेलं असायचं. मग मुलांनी विचारलं, विनय म्हणजे मामाचं नाव ना, ते तुझ्या शाळेच्या बॅचवर का लिहिलं होतं? मग त्यांना समजवावं लागलं, विनय म्हणजे विनम्रता. जगातली सगळी पुस्तकं वाचून जरी आपण हुशार झालो, शेकडो बक्षिसं मिळवली, तरी जर आपल्याकडे विनम्रता नसेल, आपल्याला आपल्या शिक्षणाचा माज वाटत असेल, तर लोकांना आपण नकोसे वाटतो आणि मग अशा शिक्षणाचा, अशा ज्ञानाचा काहीही उपयोग नाही. मला वाटतं आपल्या मुलांशी वेळोवेळी बोलून त्यांच्या आत्मविश्वासाचं रूपांतर अहंकारात तर होत नाहीये ना, हे बघायला हवं.
तयाहून व्युत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सांडून राहे.
मी अभिनेत्री आहे त्याच्यामुळे बहुतेक हे उदाहरण माझ्या मनात आले आणि जे मी तुमच्यासमोर मांडते की ज्या वेळेला माझ्या एखाद्या भूमिकेचं कौतुक होतं तेव्हा पहिल्यांदा मी ती भूमिका चांगली साकारली ह्याच्या आधी ती चांगली भूमिका मला मिळाली ह्याच्याबद्दल कृतज्ञतेची भावना माझ्या मनात पहिल्यांदा येते. आणि मला वाटतं जगताना सुद्धा आपल्या मनात तशीच भावना असली पाहिजे की मी हे केलं ह्याच्याही पेक्षा मला हे करण्याची बुद्धी झाली म्हणजेच तशी भूमिका मला मिळाली ह्याच्याबद्दल आपण कृतज्ञ असलं पाहिजे असं रामदास स्वामींनी ह्या श्लोकातनं सुचवण्याचा प्रयत्न केलाय असं मला वाटतं.
शंभर टक्के पटलंय मला.
लहान मुलांना समजावणं म्हणजे खरंच खूप अवघड काम. तेही सोप्या भाषेत म्हणजे आणखीनच कठीण. तुम्ही ते सतत तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून करत असता, तेही वेळात वेळ काढून. याचा खरंच खूप आनंद होतो.
हा उपक्रम जर तुम्हाला आवडत असेल ना तर तो फक्त तुमच्यापुरता मर्यादित ठेवू नका, सगळ्यांपर्यंत पोहोचवा म्हणजे सगळ्यांना त्याचा लाभ होईल. काय असतं, वाईट गोष्टी आपोआप पसरतात, चांगल्या गोष्टींचा प्रसार जाणीवपूर्वक करावा लागतो. मी व्हिडिओ बनवण्याचं काम करते आणि म्हणते itna To Hum Kar Hi Sakte Hai. आता व्हिडिओच्या प्रसाराचं काम तुम्ही करा आणि म्हणा इतना तो हम भी कर सकते हैं.
जय जय रघुवीर समर्थ.